हिंगोली जिल्ह्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस झाला आणि झालेल्या पावसामुळे शेतींचं प्रचंड नुकसान झालं आणि त्यानंतर सरकारने जे आहे ते मदत जाहीर केली होती. नेमकी जाहीर केलेली मदत किती होती, त्यापैकी वितरित किती आहे, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री राहुल गुप्ता सर. सर, खरं तर प्रचंड नुकसान झाले होती, पूर परिस्थितीचा आढावा आपण स्वतः फील्डवरती होता. नेमकी आता काय परिस्थिती आहे, नुकसान भरपाई देण्यात येते का, नुकसान भरपाई किती आहे, नेमकं सगळ्या प्रश्नावर काय?
आता आमच्याकडे शासनाने 231 कोटी रुपये देण्यात आलेले होते आणि त्याच्यामध्ये जवळपास आपले 3 लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेला होता. त्याच्यामध्ये एक जवळपास 2,71,000 हेक्टर टोटल असं नुकसान झालेला होता. माझं असं म्हणणं आहे की आता आम्ही 1,45,000 एवढे शेतकऱ्यांना ऑलरेडी त्यांची लिस्ट जे आहे ते अपलोड करून त्याच्यामध्ये 107 कोटी जे आहे ते वितरण करण्यात आलेले आहे. मग शेतकऱ्यांचे बांधवांना हेच माझा अनुरोध राहणार आहे की आपले तलाठीला संपर्क करावा, त्यांच्याकडे आपला जे अप्रुव्हलचा नंबर असतो ते नंबर घेऊन आपले सरकार सेवा केंद्रावर जावा आणि आपला त्याच्यामध्ये पावती घेऊन आपले निधी घेऊन टाकावा.
म्हणजे 231 कोटीपैकी 107 कोटी आपण वितरित केले.
हां, 231 पैकी 107 कोटी आता वितरण झालेले आहे. बाकीचे जे लिस्ट आहे 1.5 लाख आता आणखीन शेतकऱ्यांची लिस्ट चालू आहे अपलोड करणं. ते एकदा अपलोड झाले की मग लगेच तो बाकीची जी निधी आहे तो पण रिलीज करता येईल आम्हाला.
सर, आपण जर बघितलं तर बीड आणि धाराशिवमध्ये किटचं वाटप झालेलं होतं. तशा किटची आपल्याकडे काही मागणी होती का? मग तशा किट्स आपल्याकडे कोण काही देण्यात आली का हिंगोली जिल्ह्यातील पूरग्रस्तांना?
ते किट्स जे आहे अशाप्रमाणे होती की ज्या ठिकाणी गाव जे आहे पूर्ण ज्याच्यामध्ये पाणी शिरला होता आणि 3-4 दिवस तिथे पाणी थांबला होता, त्या त्या ठिकाणी मागणी अशी होती की काहीतरी क्लोथ आहे, धान आहे, बाकी आपला भांडे आहे, अशाप्रमाणे किट्स तयार करण्यात आलेली होती. आमच्याकडून मागणी तेवढी नव्हती, त्यामुळे आमच्याकडे अशी किट्सचं वाटप करण्यात आलेलं नाही.
खरं सर, तर पूर परिस्थितीमध्ये जनावरे असतील हे वाहून गेले होते, अनेक जनावरांचा मृत्यू झाला. अशांना आपण काही मदत तातडीची केल्याची माहिती आहे. नेमकी किती पशुपालकांना मदत केली आणि ती कशी आहे?
आता आमच्याकडे टोटल रेकॉर्डप्रमाणे 237 जनावर जे आहे ते वाहून गेलेले होते. त्याच्यामध्ये दुधाळ जनावर होते, ओढकाम करणारे जनावर होते, सर्व होते. त्याच्यामध्ये आमच्याकडे जवळपास 131 जनावरांना आम्ही ऑलरेडी मदत देण्यात आलेली आहे. बाकीचे जे आहे आपण ऑलरेडी सर्व फील्ड यंत्रणा सांगितलं आहे की आपल्याला जनावरांची बॉडी वगैरे मिळालेली नसतील मग शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये PM करण्याची कुठलीच गरज नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त त्यांच्या लाईव्हस्टॉक सेन्ससमध्ये नोंद असली पाहिजे आणि त्याच्यावर पंचनामे करून आम्ही त्याची निधी रिलीज करून देणार आहे.
काही मनुष्यहानी झाली होती सर, त्यांचा काही फिगर आउट आपल्याकडे आहे का, एकूण आकडा किती आणि त्यांना काय मदत आहे?
मनुष्यहानी जे आहे आपल्याकडे 14ची झालेली होती आणि सर्व 14 लोकांना आम्ही ऑलरेडी निधी देण्यात आलेली आहे. 4 लाख रुपये प्रति माणसाला आम्ही ऑलरेडी निधी वितरण करून घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये सर्वांचे PM झाले होते आणि सर्वांची रिपोर्टवरून आम्ही तो निधी काढून दिलेला आहे.
एक शेवटचं सर, 107 कोटी वितरित केले म्हणतायत, अशा शेतकऱ्यांना काही आव्हान आहे का आपल्याकडून?
शेतकऱ्यांना हेच आव्हान राहणार आहे की हे जे 107 कोटी आहे आता आपल्या बँक खात्यामध्ये आहे, परंतु आता तुम्हाला याच्यामध्ये एक कार्य करावं लागतात. तुम्ही तलाठीकडनं तुमचं जे अप्रुव्हल नंबर आहे त्याला VK number म्हणतात, ते नंबर घेऊन टाकावा आणि आपल्या सरकार सेवा केंद्रावर जाऊन तुमच्या eKYC तात्काळ करण्यात यावा, जेणेकरून आपल्याला तो निधी मिळेल.
निश्चितच हे होते हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता. सर्व शेतकऱ्यांनी त्यांनी आवाहन केले की ज्यांची KYC राहिली अशा शेतकऱ्यांनी तातडीनं KYC करावा आणि जे अतिवृष्टी आली याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर उर्वरित 231 कोटी जे आहे ते इथं फंड रिलीज झाला होता, त्यापैकी 107 कोटी जे आहेत ते वितरित करण्यात आले आणि उर्वरितही लवकरच होणार असल्याची माहिती हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.